अत्यंत महत्वपूर्ण सर्व सर्वपक्षीय बैठक बोलवली होती अगदी ठरवून ऐनवेळी सहा वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही घरी बसून हो ते निवडणुकीची बैठक करतात त्याच्या करता वेळ आहे त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात दाखवण्याचा प्रयत्न ते, ते ही अतिशय गंभीर बाब आहे कि ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकांसमोर उभे आहेत त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित घेऊन मार्ग शोधले पाहिजेत अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्या करता दोन्ही समाजामध्ये खोट बोलायचं आणि आपली राजकीय बोली भाजायची अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला याचा अर्थ त्यांच्या नाही त्यांच्या करता सत्ता आणि निवडणुकाच महत्वाच्या आहेत सन्मान्य बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या सत्तारूढ असो विरोधी असो सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी दुटप्पी भूमिका ठेवू नये अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील